तर नमस्कार मित्रांनो, आत्ता वाजले चार. तर बोपोडीत पाणी दाखवतो तुम्हाला किती आहे. भरपूर पाऊस झालेला आहे, तुमच्याकडे पण पाऊस असेल. बोपोडीत पाणी दाखवतो तुम्हाला किती आहे.
अ बापरे, खाली बघ, लोणावळ्याला आलेला आहे.
कधीच एवढं पाणी नसतं, पण पाऊस लय झालाय. तर मित्रांनो पाणी बघा लयच कमी, लयच कमी पाणी आहे.
खूप कमी पाणी आहे.
पाणी जास्त आहे तसं बघायला गेलं तर. अख्खा तो ब्रिज आहे ना तिथं दिसतोय तो, तिथनं गाड्या जातात ऍक्च्युली, पण तिथं आता पाणी बघितलं का, पाणी लय वाढलंय.
अरे बापरे, अरे गोटे समजा नाही पाणी वाढलंय का कमी झालंय.
अरे वाढलंय पाणी लय.
अरे सकाळी काय होतं ते ब्रिज.
तर मित्रांनो पाणी बघा कसं काय बोपोडीत,
अरे धप्पा,
बघितलं का कसलं पाणी.
नदीचा विस्तार तिथून ते इथपर्यंत.
हा जो रोड आहे ना, हा रोड आहे मित्रांनो, पुढे रोड आहे ना सगळं बंद
बाहेर इकडे बाहेर
पाय वरती कर, पाय वरती कर, टाच वर कर,
झालाय.
अरे तिकडे बघ काय
टाच वर कर, टाच.
तिकडं पण लय पाणी आहे, तिकडं बी लय पाणी, पुढं हा ना
तिकडचं पुलाचं पाणी दिसतं बघ.
Swaraj. अरे ते
तिकडं बी
थोडंच आहे.
पूल बघ तिकडे.
लय पाणी आहे ना, तिकडं पण लय पाणी.
हे ह्याच्या उभं राहतो का?
तिकडं नाही नाही दिसायचं त्यांना. तर इकडं बघा पाणी, हा जो पूल आहे ना समोरचा सगळा पाण्यात गेलेला आहे. तिथून रोड आहे ऍक्च्युली. बोपोडीत तुम्ही आले असेल तर तुम्हाला समजून जाईल, जे इथले बोपोडीचा ब्लॉक बघतात ते. पाणी बघा कसं काय, पाणी काय कमी व्हायचं नाव घेत नाही, लय वाढत चाललंय पाणी. इतका पाऊस झालेला आहे. आणि हा रोड आहे,
पाण्याचा आवाज फील कर ना. अरे गोट्या, पाण्याचा आवाज फील कर.
ये ना पुढं थोडं.
आवाज आवाज पण येतोय जब्बर.
मला त्या
तर मित्रांनो थोड्याच वेळात हा ब्रिज बंद होऊन जाईल.
गोट्या खूप पाणी वाढलंय.
पाणी वाढलंय, पाणी वाढलंय, थोड्याच वेळात हा ब्रिज बंद होऊन जाईल, कारण भरपूर पाणी वाढलंय.
Swaraj बघ, येताना त्या काटाड्याला पाणी नव्हतं लागलं, आता त्या काटाड्याला तिकडे.
आता आता त्या काटाकडे लागायला लागलं ना, पाणी लय वाढलंय, जब्बर पाणी वाढलंय. रेल्वे बी बंद आहे, सगळं बंद आहे,
लोणावळ्याचा आनंद हा खडकी बोपोडीमध्ये मिळाला आहे.
मजबूत पाणी. तर कृपया कोणी घराच्या बाहेर पडू नका, सावधान राहा, सतर्क राहा.
पाणी आलंय.
इकडं बघा ना मित्रांनो, रोडच बंद झालाय, सगळा जो रोड आहे ना बंद झालाय.
मला तर पुलाची भीती वाटायला लागली. चला इथं
पाणी बघा किती
लयच वाढलं रे.
लय वाढलंय पाणी, पाणी इतकं वाढलंय ना मजबूत.
अरे गोट्या,
यार जब्बर पाणी राव मित्रांनो, प्रवाह बघा पाण्याचा किती आहे, बघितलं का? अवघड आहे, काळजी घ्या, बाहेर पडू नका, सतर्क राहा.
सुरक्षित राहा.
हा पूल आहे, रेल्वे रेल्वे क्रॉस होते ना, पूर्ण बंद आहे, रोड बंद आहे मित्रांनो पूर्ण. हा जो रोड आहे ना पूर्ण बंद आहे.
अरे बाप आईच्या बॉडी रे, गाडी कुठं बॉडी.
इकडून बघा मित्रांनो, काय पुलाव काय करतोय हा? पाणी बघा, कंटिन्यू पाणी वाढतंय.
हा
गर्दी बघा इकडं मित्रांनो किती आहे.
काय अरे गाडी चालू ठेवायची होय.
इकडं पाणी बघा,
ए अरे येड लागलं काय तुला? ए जा बाबा, मी नाही येणार असल्या पाण्यात, आपल्याला आधीच भीती असते.
आधीच पाऊस लय,
कुठे आहेस माहिती चौकात आहे.
तर लोक थांबतात.
ए दे ठेवून बाबा, गाडी बिडी नाही लावायची. ते तू तुझं बघ, मला नको सांगू. मी नाही येणार. तू सकाळी काय म्हणलंय? हा तर तू तुझं बघ, कोणाला
ते पोरीने चालले बरं काय होत.
पाणी वाढतच चाललंय मित्रांनो.
तिकडे गुरुद्वार बस बंद पडली.
हा होय.
रोड पाणी खाली गेलाय अख्खा. हा रोड आहे,
आता नको आडवी झाली, आडवी भाडे.
सगळा पाणी खाली गेलाय. हे पाणी वाढलंय मित्रांनो, एवढ्यात पाणी भरपूर वाढलंय. अ रेल्वे, ओय
अरे ये ना तू ये इकडे.
पाणी वाढलंय, वरतून रेल्वे चालली. बघितलं का?
संध्याकाळी काय बोलतो विचार का तुला?
खतरनाक पाणी,
हा हा जाऊ ना ब्रो.
जब्बर पाणी, जब्बर
अरे मला सायदा म्हणतोय गाडी लावायची चल म्हणून, मी त्याला म्हणलं मी नाही येणार.
अरे साई तुला फोन लावतोय मगाचपासून, मा खालीच होता. साई फोन लावत होता तुला.
ए धंपा काहीच नाही.
खतरनाक पाणी. बघितलं मित्रांनो, रोडच बंद झालाय हा, सगळं पाण्यात आहे. बघितलं का? गॅरेज मध्ये पाणी घुसलंय, लोकांचे नुकसान झाले. बघितलं, गॅरेज मध्ये पाणी घुसलंय. बघितलं का? तर मित्रांनो बघितलं का पाणी किती वाढलंय बोपोडीत. भरपूर पाऊस झालेला आहे, सगळीकडेच पाऊस आहे. तर काळजी घ्या, घराच्या बाहेर कोणी पडू नका, हाय अलर्ट आहे. काळजी घ्या, सतर्क राहा. चला.